लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अखिल गुरव समाज संघटना आणि गुरव विकास मंडळ नाशिक यांच्या वतीने गुरव समाजाचे थोर संत काशिबा महाराज गुरव यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने नाशिक रोड परिसरातील जेल रोड भागातील संत ज्ञानेश्वर मंदिर येथे भव्य पुण्यतिथी कार्यक्रम सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी हरिभक्त परायण अरुण महाराज शिर्के यांचे प्रवचन पार पडले.
आवडीची धनी फेडावया, आवडीच्या हरी होतो कासा वीस, पाहतील वास नयन हे. सुफल हा जन्म होईल तेथून देता आलिंगन वैष्णव. दिन सोहळा गाऊया गोपाळा धनी वरी. समचरण सरोजम सांद्र नीलांबुदाभम जगन निहित पाणी मंडनम मंडनानाम देवम. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहरम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. आग्रजं छाया मार्तंड संभूतं तं नमामि शनैश्वरम. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयुक्त मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सुनी ऐसियाचे मनी अर्थ माझे, मानवी मनावर अभिराज्य करणारा जगविख्यात साधू, इंद्रायणीच्या काठावर उठलेलं भक्तीचं महान असं वादळ, भगवत संप्रदायातील.
दरम्यान हा संपूर्ण सोहळा नाशिक जिल्हा गुरव विकास मंडळ, नाशिक जिल्हा गुरव मंडळ, त्याचबरोबर गुरव समाज बहुउद्देशीय संस्था यांच्या विशेष सहकार्यानं आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाकरता अखिल गुरव समाज संघटना, नाशिक जिल्हा गुरव मंडळ, त्याचबरोबर गुरव समाज बहुउद्देशीय संस्था यांच्या विशेष सहकार्यानं आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी पवन गुरव आणि भाऊसाहेब पवार यांनी या एकूणच सोहळ्याविषयी नाशिक न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिलेली आहे.
समाजाच्या वतीनं थोर संत काशीबा महाराज गुरव यांचा हा पुण्यतिथीचा सोहळा समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये या ठिका या ठिकाणी संपन्न होत आहे. समाजाला भूषण हा होईल, अभिमान वाटेल असं अखिल गुरव समाज संघटनेने हे संयुक्तिक कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर अखिल गुरव समाज संघटनेचे अध्यक्ष अण्णाभाऊ शिंदे, अण्णासाहेब शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये साजरा करत आहोत. आज नाशिकमध्ये सुद्धा तो कार्यक्रम साजरा झाला. मी समस्त समाज बांधवांचे, उपस्थित बांधवांचे, महिला आघाडीचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ॲडव्होकेट पवन अशोक गुरव, नाशिक जिल्हा गुरव समाज विकास मंडळाचा अध्यक्ष आहे. आज आमचा समाज हा संत काशीबा महाराज जे आमच्या समाजाचे आद्य संत आहे त्यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने जमलेला आहे.
अतिशय सुसंस्कृतपणे आणि चांगल्या वातावरणात हा आजचा कार्यक्रम पार पडला आहे. सुरुवातीलाच आमच्या समाजाचे जे हरिभक्त पारायण आमचा आदर्श आहेत शेळके महाराज, त्यांनी चांगलं प्रवचन केलं आहे. संत काशीबा महाराज आणि संत मारुतीबुवा यांच्या जीवनचरित्राबद्दल त्यांनी मार्गदर्शन समाज बांधवांना केलं आहे. त्याच्यानंतर मान्यवरांचे भाषणं झालेत. यामध्ये अखिल गुरव समाज विकास मंडळाने हा जो कार्यक्रम केला हा अतिशय स्तुत्य आहे आणि हा कार्यक्रम ते अशाच भविष्यातही करतील आणि याच्यापेक्षाही दुप्पट तिप्पट संख्येने जास्तीत जास्त पद्धतीने हा समाज एकवटेल अशी आम्ही या दिवशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
दरम्यान यावेळी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आलेले होते. या धार्मिक सोहळ्याप्रसंगी अण्णासाहेब शिंदे, विनायक पांडे, विजय राऊत, चंद्रकांत पांडे तसेच वसंत बंदावणे, त्याचबरोबर अप्पासाहेब बाविस्कर, अशोक पांडे, प्रमोद गुरव, निर्मला सावंत, अप्पा बाविस्कर, मनीषा पांडे, भाऊसाहेब गुरव, स्वाती कंथलकर, अशोक पांडे, भाऊसाहेब शिंदे, भास्कर नवगिरे आदींसह गुरव समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता. संजय परमार, nashik news, Nashik.